हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर तुम्ही थंबनेल पाहिलाच असेल. थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण कांद्याच्या पातीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी अजिबातसुद्धा फसणार नाही. त्यामुळे म्हणते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे. आपल्याला कांद्याची पात स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. कांद्याची पात धुवून निथळून घेतल्यानंतर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी कांद्याची पात कट करून घेते. चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. तर इथे पाहू शकता मी सगळी कांद्याची पात कट करून घेतलेली आहे. तर आपली कांद्याची पात कट करून झाल्यानंतर इथे मी इडली कुकरचं पात्र घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळी कांदापात ठेवायची आहे. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी कांद्याची पात इडली पात्रामध्ये ठेवून घेतलेली आहे. तुम्ही इडली पात्राच्या ऐवजी इथे चाळणीचा सुद्धा वापर करू शकता. चाळणीमध्ये ठेवून तुम्ही सुद्धा कांद्याची पात वाफ काढून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता आपले इडली पात्रामध्ये कांद्याची पात ठेवून झालेली आहे. तर एका साईडला इडली पात्र मी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला जे कांदा पात भरलेलं इडली पात्र त्यात आपल्याला ठेवून अगदी 3 ते 4 मिनटं वाफ घ्यायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर इथे कांद्याची पात छान व्यवस्थित शिजलेली आहे. तर एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपली कांद्याची पात थंड झाली आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. इथे मी एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घालते. तुम्ही ही रेसिपी प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. अगदी 3 ते 4 दिवस आरामात टिकते. तर बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा ओवा घ्यायचा. हातावर छान व्यवस्थित आपल्याला चोळून घालायचा आहे. ओवा हातावर चोळला की त्याची टेस्ट दुपटीने वाढते. तर ओवा घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायचा आहे. छोटा आपला अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. हळद आणि भरपूर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आहे.
कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी आपली रेसिपी देखणी दिसण्यासाठी आपल्याला एक चमचा भरून तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला लगेच पाण्याचा वापर करायचा नाहीये. आपली कांद्याची पात घातल्यामुळे जर आपल्याला पाणी सुटू शकतं म्हणून आपल्याला व्यवस्थित अगदी पीठ कांद्याच्या पातीमध्ये चोळून घ्यायचं आहे. तर चोळल्यानंतर मला इथं पीठ थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी अगदी आपले पोह्याचे 2 चमचे इथे पाणी वापरलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. पाहू शकता छान व्यवस्थित मी पीठ मळून घेतलेलं आहे, अगदी घट्ट ठेवलेलं आहे पीठ. तर अशाच पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणताल की इडली पात्रामध्ये कांद्याची पात उकडून घेतली आहे, तर ह्याचं रिझन सांगते मी तुम्हाला की आपली कांद्याची पात थोडीशी वाफ काढून घेतली की आपण जो पराठा बनवणार आहे त्याच्यामध्ये आपला पराठा फाटणार नाही किंवा अगदी कांद्याची पात टचटच लागणार नाही खातानी, आणि जे कांद्याची पात खात नाही ते अगदी आवडीने खातील ही रेसिपी. तर इथे पाहू शकता आपल्या तेवढ्या पिठामध्ये 4 गोळे झालेले आहेत आणि आपल्याला पळपट घेऊन छान व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर अगदी ते मी छान असा लाटून घेते. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर आपल्याला अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये एक सिक्रेट सांगणार आहे, त्यामुळे आपला पराठा अगदी छान दिसेल. तर इथे पराठा पाहू शकता तुम्ही लाटून झालेला आहे. तर थोडीशी आपल्या किनारी अशा कुरतडल्यासारख्या झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला काय करायचं, एक डब्याचं झाकण घ्यायचं. इथे मी ताटलीचा वापर केलेला आहे, ती आपल्याला पराठ्यावर पालथी घालून व्यवस्थित असा छान गोल करून घ्यायचा आहे. तर इथे मी ताटलीचा वापर करून छान पराठा आपला गोल करून घेतलेला आहे. पाहू शकता किती छान दिसतोय. तर आपला पराठा तयार झालेला आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरा किंवा बटर वापरा, काही हरकत नाही. आपल्याला कांद्याचा पराठा तव्यावर घालून दोन्ही साईडनी छान असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चॅनलवर माझ्या कोणी नवीन असेल तर त्यांनी नक्की एक चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. दोन्ही साईडनी मी पराठा छान व्यवस्थित खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर कुणाला कांद्याची पात आवडत नसेल तर नक्की या पद्धतीने करून पहा. सगळेजणच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील.
तर अशाच पद्धतीने इथे मी दुसऱ्यासुद्धा पराठा करून घेतलेला आहे आणि आपल्याला तो सुद्धा छान व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळे कांद्याच्या पातीचे पराठे करून घेतलेले आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.